स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
रविवार असल्यानं काल कर्जत तालुक्यातील धबधब्यांवर वीकेंडचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी उसळली होती. माथेरान घाटातील धबधब्यावर तसंच भिवपुरी येथील आशाणे कोशाणे येथील धबधब्यावर पर्यटकांची गर्दी दिसून आली. दरम्यान या गर्दीमुळे रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, तर धबधबे पर्यटकांच्या गर्दीनं फुलून गेले होते. पर्यटनाच्या दृष्टीनं कर्जत तालुका पुढारला आहे, त्यामुळेच वीकेंडला पर्यटकांची मोठी गर्दी तालुक्यात उसळत आहे. तालुक्यातील फार्म हाऊस, इतिहासकालीन गडकिल्ले आणि लेणी हे पर्यटकांचं येथील मुख्य आकर्षण बनलंय. त्यातच तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर कुशीतून मान्सून काळात वाहणारे धबधबे यामुळे तालुक्यातील पर्यटन हे दिवसेंदिवस बहरत चाललंय. दरम्यान मान्सूनला सुरुवात होत नाही तेच मुंबई आणि पुणे येथील पर्यटकांची पावलं रविवारी 7 जुलै रोजी कर्जत तालुक्यात वाहणाऱ्या धबधब्यावर दिसून आली. तालुक्यातील प्रसिद्ध भिवपुरी येथील आशाणे कोशाणे धबधब्यावर देखील पर्यटकांची गर्दी उसळली होती. तर जवळच्या काही धबधब्यांवर पर्यटकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं जाणं पसंत केलं होतं. तसंच जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथील धबधब्यावर सर्वाधिक पर्यटकांची गर्दी दिसून आली. त्यामुळे येथील घाट रस्ता देखील काही काळ पर्यटकांच्या वाहनानं भरून गेला होता. सकाळपासूनच पर्यटक हे रेल्वेनं तर काही खाजगी वाहनानं मान्सूनचा आनंद घेण्यासाठी म्हणून माथेरानच्या दिशेनं आले होते. गेल्या एक आठवड्यापासून माथेरान परिसरात पावसानं जोर धरल्यानं आता येथील धबधब्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. त्यामुळे पावसाळ्यात माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची पावलं या फेसाळणाऱ्या धबधब्याकडे वळत आहेत. विशेषतः वीकेंडच्या दिवशी या धबधब्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. सध्या पावसानं चांगलाच जोर धरला असून माथेरानमध्ये आता पावसाळी पर्यटन हंगाम सुरू झालाय. येथे डोंगर दऱ्यांमध्ये ओसंडून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे, इथला हिरवागार निसर्ग आणि पावसाळी धुक्यात हरवलेली रस्त्याची वाट शोधत पर्यटक आनंद लुटत असून मौज मस्ती करताना दिसतायत. कधी कधी कोसळणाऱ्या जोरदार पावसानं येणाऱ्या पर्यटकांची उडणारी त्रेधा तिरपीट अशा अनेक गोष्टींमुळे माथेरानचे पावसाळी पर्यटन खुलून गेलंय. माथेरानमधील पावसाळी पर्यटन हंगामात पर्यटकांचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील नेरळ ते माथेरान या रस्त्यावर लागणारा मोठा धबधबा.
हा पर्यटकांना आकर्षित करत असतो. या धबधब्यावर शेकडोंच्या संख्येनं पर्यटक इथे मनसोक्त आनंद लुटतात. यामध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांसह सगळेच येथे वॉटरफॉलची मजा घेताना दिसत होते. माथेरानमध्ये पावसाळ्यात निसर्गाची वेगवेगळी रूपं पाहावयास मिळत असल्यानं पर्यटक आवर्जून या पर्यटन स्थळाला भेट देत असतात. त्यामुळेच रविवार वीकेंड असल्यानं माथेरान घाट रस्त्यातील धबधबे हे पर्यटकांनी फुलून गेले होते. तर तालुक्यातील दुर्गम भागातही पर्यटकांनी नैसर्गिक नाल्यातून वाहणाऱ्या पाण्याचा आनंद घेतला. काल सकाळपासूनच पर्यटकांची गर्दी येथून रस्त्यावर वाहनांच्या गर्दीमुळे दिसून आली होती. शनिवार रविवार वीकेंडला ही गर्दी सर्वाधिक होत असल्यानं रस्त्यावर वाहनांच्या गर्दीनं वाहन चालकांची चांगलीच कसरत होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.